श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. शुभ दुपार म्हणत तर आहे, पण एखाद्या वेळेस हा व्हिडिओ संध्याकाळी पण येईल, कारण आज वटपौर्णिमा असल्यामुळे सकाळी व्हिडिओ शक्यतो कोणी बघणार नाही असं मला तरी वाटतंय. कारण स्वयंपाक असतो पूर्णाचा, पूजा असते, उपवास सोडणे, हे सगळ्यामध्ये वेळ जाणार आणि त्यामुळे तुम्ही कुणीच हा व्हिडिओ बहुतेक सकाळी बघणार नाही. त्यामुळे साधारण 5 वाजता हा व्हिडिओ येईल. आता शुभ दुपार तर म्हटलेलं आहे, तेवढं समजून घ्या, नाही तर त्यानं कमेंट, इतर वेळेस तुम्हाला म्हटलं ना की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा तर कोणी लिहित नाही. पण जर असं काही झालं की मी शुभ दुपार म्हणते आणि संध्याकाळ आहे तर ताई संध्याकाळी, ताई संध्याकाळी असे कमेंट मात्र लगेच असतात. म्हणून तिथं सांगितलं मी तुम्हाला की शुभ दुपार म्हणाले तरी व्हिडिओ संध्याकाळी एखाद्या वेळेस येईल. तर चला, आज खूप छान आणि महत्त्वाचा असा विषय तुमच्याशी मला बोलायचा आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन, युनिव्हर्सशी कसा संपर्क साधायचा आणि युनिव्हर्सकडून आपल्या इच्छा कशा मागून घ्यायच्या. <clears throat> बऱ्याच जणांना हेच समजत नाही, ही टेक्निकच समजत नाही की नक्की लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आहे तरी काय, युनिव्हर्स म्हणजे आहे तरी काय. तर तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी समजून सांगणार आहे. युनिव्हर्सची प्रार्थना कशी, कधी, केव्हा, कुठे करायची हेही समजून सांगणार आहे. युनिव्हर्समध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की जर अंबानींसारखे लोक अब्जावधी बनू शकतात तर आपण का नाही, ह्याचा विचार तुम्ही कधी केला आहात का? त्यांनाही 2 हात, 2 पाय, सगळं आपल्यासारखंच आहे. त्यांनाही 24 तासच कामाला मिळतात एकूण आणि आपल्यालाही 24 तास मिळतात. तरीही हा फरक का? याचा जर खोलवर विचार केला तर त्यांची जीवनशैली, त्यांची विचार करण्याची पद्धती, त्यांचे राहणीमान, जन्मतःच ते श्रीमंत झाले का हो? नाही. तर तुम्ही कधीही गुगलला सर्च करा की त्यांचाही जीवन प्रवास फारसा चांगला नव्हता. सुरुवात कुणाचीही शून्यातूनच होते आणि मग एक युटर्न येतो आयुष्यामध्ये जो आपलं आयुष्य बदलून टाकतो आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तो युटर्न येतो बरं का. फक्त तो ओळखायला शिकला पाहिजे. 100 करोड, 10 करोड जितके तुम्ही मागाल तितके तुम्हाला देण्याची ताकद युनिव्हर्समध्ये आहे. फक्त तुम्ही त्या प्रकारे बोलला पाहिजे. तर कसं बोलायचं? सकाळी उठलात, शक्यतो काय करा, 4चा तुम्ही गजर लावा आणि ब्रह्ममुहूर्तावर या प्रार्थना करा आणि त्यानंतर मला रिझल्ट सांगा. पुन्हा झोपा. असं नाही की तुमची 4ला झोप होत नाही मग तुम्हाला झोप कमी पडते, तुम्ही पुन्हा झोपा, एक प्रार्थना करा आणि पुन्हा झोपा. डोळे शांत मिटायचे, त्यानंतर आपले दोन्ही हात एकमेकावर घासायचे, बॉडीवर फिरवायचे म्हणजे चेहऱ्यावर फिरवायचे. आपले हे जे हात आहेत ते असे म्हणजे आकाशाच्या दिशेने ठेवायचे आणि त्यानंतर ते मांडीवर ठेवून ताट बसायचे, डोळे मिटायचे आणि त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. Thank you universe, माझ्या आयुष्यामध्ये जे काही तू मला दिले आहेस त्याबद्दल thank you universe. नंतर म्हणायचं आहे thank you universe, मला राहायला घर दिले आहे त्याबद्दल thank you universe. Thank you universe, मी खूप श्रीमंत खूप धनवान आहे, thank you universe. Thank you universe, मी खूप आरोग्यदायी आहे, thank you universe. त्यानंतर तुम्हाला म्हणायचे आहे thank you universe, माझ्या खात्यामध्ये 1 करोड रुपये आहेत, thank you universe. Thank you universe, मी जे काही मनामध्ये बोलतो ते माझी प्रत्येक गोष्ट पूर्ण होते, thank you universe. माझा बिझनेस खूप जास्त छान चालला आहे, thank you universe. माझ्या आयुष्यामध्ये मला जे काही मिळाले आहे, मिळत आहे आणि मिळणार आहे त्या प्रत्येक गोष्टीबद्दल thank you universe. Thank you universe, माझा खूप सुंदर मोठा असा बंगला आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे सुखी समाधानाने राहत आहोत. आमच्या सर्वांचे आरोग्य खूप उत्तम आहे, thank you universe. Thank you universe, मला मनासारखा जोडीदार मिळाला आहे आणि त्याबरोबर माझे आयुष्य खूप सुखी चालू आहे, thank you universe. ज्यांना बाळ नाही, thank you universe, मला सुंदर असा एक मुलगा एक मुलगी आहे आणि मी खूप आनंदी आहे, thank you universe. मला खूप चांगल्या पगाराची चांगल्या पॅकेजची नोकरी लागली आहे, thank you universe. थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते पॉझिटिव्हच बोलायचे आहे आणि असं नाही की ही प्रार्थना केली आणि तुम्ही दिवसभर कुणी विचारलं कसं काय चाललंय, कशाचं काय, जीवनाचं नुसतं रडगाणं नको झालंय, हे वाक्य तोंडात नाही पाहिजे. तुम्ही फक्त म्हणा की मला आज 5000 रुपये पाहिजे आहेत आणि मला ते मिळाले आहेत, thank you universe. तुमचं निम्म्याच्या वर काम होणार, होणार ती ताकद आहे. थोडा वेळ लागेल तुमचा संदेश युनिव्हर्सपर्यंत पोहोचण्यासाठी. युनिव्हर्सला मराठी, इंग्लिश ह्या भाषा कळत नाहीत, युनिव्हर्सला पॉझिटिव्हिटी कळते, युनिव्हर्सला तुमचा पक्केपणा कळतो की या व्यक्तीमध्ये इतकी ताकद आहे की तो मागत मागत आहे, त्याच्याकडं आहे आणि त्याला मी अजून अजून देत आहे, हे युनिव्हर्सला चांगल्या प्रकारे कळते. लॉ ऑफ अट्रॅक्शनद्वारे म्हणजे या प्रार्थनेद्वारे दिवसातून 3-4 वेळा, कितीही वेळा तुम्ही ही प्रार्थना करू शकता. या प्रार्थनेद्वारे तुम्ही तुमची नोकरी, तुम्हाला मूल नसेल तर मूल, तुम्हाला घर नसेल तर घर, तुमच्याकडे पैसा नसेल तर पैसा, सोनं, जे काही हवं ते. खरं सांगते की करायला गेलात तर आता माझंच कसं आहे, सध्या मी काय मागते की नाही माझ्या मुलाचे शिक्षण पूर्ण होऊ दे आणि त्या ह्यानं माझा टर्न चाललेला पण आहे की जे मी मागतेय ते चाललेलं पण आहे. त्यानंतरचं आपलं पाऊल काय पाहिजे की मला घर पाहिजे. आता नोकरी लागली, घर पाहिजे. एकदमच सगळं नाही मागायचं, तर एक एक गोष्ट जी तुम्हाला आत्ता जास्त महत्त्वाची आहे. आता माझ्या आयुष्यात कसं आहे, मुलाचं शिक्षण झालं की पुढच्या गोष्टी सगळ्या आपोआप होणार आहेत. त्यामुळे सध्या फोकस, एक गोल ठरवा. मला तुम्हाला यातून सांगायचंय की एक गोल ठरवा की तुम्हाला नक्की काय पाहिजे आहे आणि त्याच गोष्टीच्या इतक्या प्रकर्षाने मागे लागा की युनिव्हर्सला देण्याशिवाय पर्याय उरणार नाही. इतक्या वेळा मागा. मी जे तुम्हाला अंक सांगते 24 अंक, आज 24 अंकाच्या व्हिडिओच्या कालचे जर तुम्ही कमेंट वाचले तर अनेकांचे आयुष्य जादुईरित्या बदललेले आहे. इतकी इतकी मोठी ताकद आहे, खूप जास्त ताकद आहे आणि ती मिळवण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा, तुम्ही तयार व्हा, तुम्ही युनिव्हर्सकडे तसे मागा. तुम्हाला कुणीही विचारले कसे आहात तर मस्त आहात हे सांगायला विसरू नका की देवाच्या कृपेने माझं खूप चांगलं आहे. खरोखर दुनियेमध्ये दोन वेळचं खायला पण मिळत नाही अशीही लोकं आहेत. मग आपण सुखी आहोत की नाही, की आपल्याला जे हवं ते, जेव्हा जे हवं ते आपण खाऊ पिऊ शकतो, चांगल्या घरात राहतो, चांगले कपडे घालतो, आपल्याला मुलं आहेत, चांगल्या शाळेत जात आहेत. अहो मानलं तर सगळं काही आहे आणि नाही मानलं तर सगळं काही शून्य आहे. आता ह्याच्या जोडीला उपाय म्हणून तर आपण भरभरून उपाय सांगत असतो. इतके उपाय कोणाच्याच चॅनलवर नसतील जेवढे आपल्या चॅनलवर उपाय आहेत. आणि 3000 आपले व्हिडिओज आहेत आणि असं नाही की नुसती घोकंपट्टी, जे उपाय सांगते त्याचे रिझल्ट 100% आहेत. हे मी नाही सांगायला पाहिजे, हे कमेंटमध्ये तुम्ही वाचा. प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट आहेत की याचा आम्हाला फायदा झाला आणि हो तुमच्या रेमेडीचा फायदा होतो. तर तुम्ही करून बघा. आणि त्याच्या जोडीला मी नेहमी सांगते, फिरोजा मनी मॅग्नेट पायराईट या 3 ब्रेसलेटचा कॉम्बो घालायला विसरू नका. आयुष्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. ब्रेसलेट मागवायचे असतील तर वरती नंबर देत आहे, ऑफरमध्ये घेऊ शकता. ढेर सारे खूप सारे क्रिस्टल घ्यावेत का किंवा काय काय वेगळं वापरावं का, तर सुरुवात ब्रेसलेटपासून करा. सगळ्यात पॉवरफुल काय आहे क्रिस्टलमध्ये तर ब्रेसलेट आहे. हे मी तुम्हाला अगदी व्यवस्थित सांगू शकते की ब्रेसलेट आणि तेही या पद्धतीचे वापरा, रिझल्ट बघा. फिरोजा मनी मॅग्नेट पायराईट हे झाले तुम्हाला नेम फेम पैसा नोकरी. स्टुडंटसाठी एज्युकेशन आहे, व्यसनमुक्तीसाठी आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला गुडलकसाठी आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला वेट लॉस, PCOD अनेक अनेक प्रकारचे ब्रेसलेट आहेत. ओराक्लिन नावाचा ब्रेसलेट तर इतका सुंदर रिझल्ट देतोय लोकांना. फीडबॅक मी लावणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तोही खूप छान आहे. असे अनेक, त्याचप्रमाणे पायराईड फ्रेम आहेत, वेगवेगळे धूप दीप, स्वामींचे अष्टगंध, आपल्यासारख्या तुपाच्या वाती, शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती कुठंही मिळत नाहीत, हे मी तुम्हाला अगदी ठणकावून सांगू शकते. ज्या चीपमध्ये मिळतात 150, 180, त्या गाईच्या तुपाच्या नसतात, तर त्यामध्ये डालडा असतो, घरात आपल्या दोष लागू शकतात. आपल्याकडच्या ज्या आहेत त्या ओरिजिनल, ज्यांचा गाईचा गोठा आहे, ते स्वतः घरी त्यांची फॅक्टरी आहे, अशा ठिकाणहून आपल्याकडे गाईच्या तुपाच्या वाती येतात. त्यामुळे 100-200 रुपयासाठी देवाच्या बाबतीत हे करू नका की तिकडे स्वस्त आहे, इथं कमी आहे. तर शुद्ध आणि चांगल्या वस्तू घ्या. आपल्याकडच्या गाईच्या तुपाच्या वाती एकदम शुद्ध गाईच्या तुपाच्या पिवळ्या रंगाच्या वाती आहेत, ज्यामध्ये झिरो केमिकल आणि झिरो मेन व्हॅक्स ज्याला म्हणतो ते 0% आहे. तर अवश्य आपल्या वस्तू घेऊन बघा, त्याचा वापर करून बघा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही आणि तुम्हाला ओरिजिनल माल मिळेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.